नमस्कार दिव्यांग बांधवांनो, आपलं स्वागत आहे आजच्या भागामध्ये. दिव्यांग बांधवांनो, दिव्यांग उद्योग समूह महाराष्ट्र राज्य ही सामाजिक संघटना दिव्यांगासोबत काम करत आहे. काम करत असताना दिव्यांगापर्यंत विविध योजना पोहोचवणे, दिव्यांगाच्या योजनांची माहिती दिव्यांगांना देणे या दृष्टिकोनातून दिव्यांग उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष तानाजी घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली आपली संघटना राष्ट्रभर काम करत आहे. दिव्यांग बांधवांनो, अतिशय महत्त्वाचा निर्णय सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. तो निर्णय म्हणजे महाराष्ट्र राज्यातील दिव्यांग व्यक्तींचे तब्बल तीस वर्षानंतर सर्वेक्षण होणार आहे. काय निर्णय घेतला, कशा पद्धतीचा निर्णय घेतला या संदर्भातील माहिती आपण आजच्या या भागामध्ये पाहणार आहोत. दिव्यांग बांधवांनो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपणाला दिव्यांगासंदर्भाची नवनवीन अपडेट माहिती मिळणार आहे. चला तर मग पाहू आपण सदरील दिव्यांग उद्योग समूहाची लिंक आपणाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येणार आहे. या ठिकाणी वेबसाईट ओपन केल्यानंतर दिव्यांग उद्योग समूह विविध सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करते, या कार्याची माहिती या वेबसाईटच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आपण पाहू शकता. दिव्यांगाच्या विविध योजना राज्य सरकार या टॅबवर या या टॅबवर आल्याच्या नंतर आपण पाहू शकता शासन निर्णय या ठिकाणी जो टॅब दिला आहे या ठिकाणी राज्यातील दिव्यांग व्यक्तीचे सर्वेक्षण करण्याबाबत या लिंकवर क्लिक करा. या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक पी डी एफ ओपन होईल. आपण पाहू शकता या पी डी एफ मधील माहिती राज्यातील दिव्यांग व्यक्तीचे सर्वेक्षण करण्याबाबत महाराष्ट्र शासन दिव्यांग कल्याण विभाग शासन निर्णय क्रमांक दिव्यांग दोन हजार चोवीस मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी झालेल्या बैठकीचं इतिवृत्त या ठिकाणी देण्यात आलं आहे. सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार राज्यात दिव्यांग व्यक्तीची संख्या एकोणतीस पॉईंट त्रेसष्ट लाख असून एकूण लोकसंख्येच्या दोन पॉईंट सहा टक्के इतकी आहे. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळा नुसार दिव्यांग व्यक्तीचे एकवीस प्रकार निश्चित करण्यात आलेले आहेत. त्यानुसार राज्यातील दिव्यांग व्यक्तीच्या संख्येत लक्षणीय वाढ अपेक्षित आहे.
दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळामधील प्रकरण तीन कलम सतरा एक नुसार दर पाच वर्षांनी सर्वसमावेशक शिक्षण देण्यासाठी शालेय विद्यार्थ्याचे सर्वेक्षण करण्याची आवश्यकता नमूद केली आहे. तसेच कायदा लागू झाल्यानंतर दोन वर्षात राज्यातील सर्व दिव्यांग व्यक्तीचे सर्वेक्षण करण्याचे सूचित केले आहे. त्याचप्रमाणे कलम पाच दोन ए नुसार राज्य शासन, स्थानिक स्वराज्य संस्थांनी दिव्यांग व्यक्तीसाठी आरोग्य सुविधा व दिव्यांगत्व प्रतिनिधा प्रतिबंधात्मक उपाय करण्यासाठी उपक्रम योजना तयार कराव्यात. त्यानुसार दिव्यांगाचे सर्वेक्षण, तपासणी आदी दिव्यांगाचे कारण शोधण्यासाठी संशोधन करण्याबाबतची तरतूद केली होती केली आहे. दिव्यांगाच्या एकूण लोकसंख्येच्या किंवा सामाजिक आर्थिक स्थितीची केंद्र सरकार व राज्य सरकार शासनाकडे अचूक नोंद उपलब्ध नाही. दिव्यांग व्यक्तीच्या सर्वेक्षणातून प्राप्त होणाऱ्या तपशीलवार माहितीच्या आधारे दिव्यांग व्यक्तीच्या सर्वांगीण विकासाकरिता शिक्षण, प्रशिक्षण, पुनर्वसन, आर्थिक सहाय्य, सामाजिक सुरक्षा, सकारात्मक कृतीविषयक योजना, विविध उपक्रम योजना यांचे नियोजन करून दिव्यांग व्यक्तीचे सक्षमीकरण करून त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचा शासनाचा निर्धार आहे. यासाठी दिव्यांगाची जिल्हा, तालुका, गावनिहाय तसेच विविध प्रकारानुसार दिव्यांगाची अचूक उकड आकडेवारी उपलब्ध होणे आवश्यक आहे, जेणेकरून दिव्यांग व्यक्तीच्या दिव्यांगत्वाच्या प्रकारानुसार त्यांना शासकीय योजना तसेच अन्य सोयीसुविधा देणे सुलभ होईल. यापूर्वी राज्यात शारीरिक दृष्ट्या दिव्यांगते तालुका पातळीवर सर्वेक्षण करण्याचा निर्णय सार्वजनिक आरोग्य विभागाच्या आठ दोन एकोणीसशे चौऱ्याऐंशी सॉरी एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या शासन निर्णयानुसार घेण्यात आला होता. तर सर्वेक्षण होऊन जवळपास तीस वर्ष झाली, तीस वर्षाचा कालावधी म्हणजे दिव्यांग व्यक्तीकरिता योजना, कार्यक्रम, प्रकल्पाची आखणी, प्रकल्पाची अंमलबजावणी प्रभावी करण्यासाठी माहिती संकलन करणे, दिव्यांग व्यक्तीविषयक संशोधन करण्यासाठी दिव्यांग व्यक्तीच्या समस्या, गरजा ओळखणे व दिव्यांग व्यक्तीचे सर्वांगीण पुनर्वसन करून त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याच्या दृष्टिकोनातून माहिती संकलित करणे यासाठी घरोघरी जाऊन दिव्यांग व्यक्तीचे सर्वेक्षण योजना सुरू करण्याची बाब शासनाच्या विचार विचाराधीन होती. त्यानुसार शासन निर्णय राज्यातील दिव्यांग व्यक्तीचे अचूक आकडेवारी असणे, राज्यातील दिव्यांग व्यक्तीचे सर्वेक्षण करणे आवश्यक, राज्यातील दिव्यांग व्यक्तींना नोंद नसल्यास त्याची नवीन योजना तयार करणे, दिव्यांगासाठी धोरण ठरवणे, अडचणी येत असल्यामुळे दिव्यांग व्यक्तीचे सामाजिक आर्थिक सर्वेक्षण करून त्याची सविस्तर माहिती गोळा करण्या व त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रशिक्षण, शिक्षण, दिव्यांगाचे कारण समजून घेऊन समाजामध्ये जागरूकता मोहीम राबवणे, लहान वयात बालकत्वाचे दिव्यांगत्व ओळखून ते कमी करण्यासाठी त्याचा शोध घेऊन शीघ्र निदान उपचार करणे, यासाठी त्याच्या पुनर्वसनास प्रोत्साहन देणे, उपाययोजना याव्यात यासाठी दिव्यांग व्यक्तीचे करणे आवश्यक असल्याचे राज्यातील दिव्यांग व्यक्ती सर्वेक्षण योजनेस मान्यता देण्यात येत आहे. आता दिव्यांग व्यक्तीचे सर्वेक्षण कार्यक्रमाचे मुख्य उद्देश. राज्यातील दिव्यांग व्यक्तीचे सर्वेक्षण दोन हजार सोळाच्या नियमानुसार निश्चित केलेल्या एकवीस दिव्यांगत्व प्रकाराच्या व्यक्ती राज्यातील आकडेवारी उपलब्ध करणे, दिव्यांग व्यक्तीकरिता योजना, कार्यक्रम, प्रकल्प याची प्रभावी अंमलबजावणी करणे, दिव्यांग व्यक्तीविषयक संशोधन करण्यासाठी दिव्यांग व्यक्तीच्या समस्या, गरजा ओळखणे, दिव्यांग व्यक्तीच्या सर्वांगीण पुनर्वसन करून मुख्य प्रवाहात आणण्याच्या दृष्टीने व्याप्ती. राज्यातील दिव्यांग व्यक्तीचे सर्वेक्षण सर्व शहरे, गावे, वाडी, तांडे, पाडे इत्यादीमध्ये करण्यात येणार आहे. तसेच महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत, ग्रामपंचायत, घटक मंडळे इत्यादी ठिकाणी राबवले. यासाठी प्रशासकीय नोडल अधिकारी कोण असतील? त्यातील दिव्यांग व्यक्तीच्या सर्वे संबंधित त्याचे जिल्हाधिकारी आणि महानगरपालिका क्षेत्रात संबंधित आयुक्त हे नोडल अधिकारी म्हणून काम पाहतील. क्षेत्रीय स्तरावरील समिती जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा महिला बाल कल्याण विकास अधिकारी आणि जिल्हा समाज कल्याण अधिकारी. सर्वेक्षणासाठी प्रश्नावली असेल. या सर्व जिल्ह्यातील एक समानता यावी याकरिता शासनाकडून सर्वेक्षण प्रश्नावली उपलब्ध. प्रशिक्षण, जनतेचा सहभाग, महानगरपालिका क्षेत्रातील माजी नगरसेवक सल्ल्याने त्या कार्यक्षेत्रातील सर्वेक्षणाचे नियोजन करावे. ग्रामीण भागातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य या सल्ल्याने अटी शर्ती. दिव्यांग व्यक्तीचे सर्वेक्षण यासाठी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, आयुक्त, महानगरपालिका हे नोडल अधिकारी म्हणून काम पाहतील. दिव्यांगाच्या सर्वेक्षण कामासाठी जिल्हाधिकारी, आयुक्त, महानगरपालिका कार्यपद्धती अवलंबून स्वयंसेवी संस्थेची निवड करतील. म्हणजे स्वयंसेवी संस्था निवडायच्या. सर्वेक्षणाचे काम आशा सेविका, अंगणवाडी सेविका, आरोग्य सेवक यांच्या. सर्वेक्षणाच्या कामात एक समानता यावी म्हणून प्रश शासनाकडून प्रश्नावली प्रत्येक जिल्ह्यातनं देण्यात येईल. सर्वेक्षणासाठी नियंत्रण व समन्वयक अधिकारी म्हणून आयुक्त दिव्यांग कल्याण पुणे राहतील. स्वयंसेवी संस्थाची निवड करण्यात आल्यानंतर आयुक्त दिव्यांग कल्याण पुणे यांनी सर्वेक्षणासाठी निवड केलेल्या संस्थाची जिल्हानिहाय यादी शासनास.
जिल्ह्यातील अकोला, परभणी, सातारा या जिल्ह्याचे सर्वेक्षणाचे काम पूर्ण झाले असून बीड, धुळे, ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वेक्षणाचे काम सुरू आहे. सहा जिल्हे वगळून उर्वरित तीस जिल्ह्यांकरिता सर्वेक्षणाचे काम सुरू करण्यास शासनाने निधी वितरित केला. दिव्यांगाचे सर्वेक्षण करण्याच्या सुरुवातीला दोन महिन्यासाठी आहे, त्यानंतर आवश्यकतेनुसार वाढवण्यात आले. योजनेची अंमलबजावणी करावी अशी माहिती या ठिकाणी मागणी झेड I तीन सामाजिक सुरक्षा दल, समाज कल्याण अधिकारी, अपंगाचे कल्याण विभागातील दिव्यांगाचे इतर योजना, राज्यातील दिव्यांग व्यक्ती सर्वेक्षण कार्यक्रम, इतर सर्व माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. अशा प्रकारे आज आपण राज्यातील दिव्यांग व्यक्तीचे सर्वेक्षण करण्यासंदर्भातचा निर्णय निघाला, या निर्णयाची माहिती घेतली. दिव्यांग बांधवांनो, अधिक माहितीसाठी वेबसाईटला भेट द्या. तसेच आपल्याला नवनवीन अपडेट माहिती असेल चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल सर्व दिव्यांग बांधवांना दिव्यांग उद्योग.